आलेला आहे महापुराणामध्ये, शिवमहापुराणामध्ये, की जेव्हा महादेव बसले आहेत आणि एका ठिकाणी विष्णू भगवंत आणि ब्रह्मदेवाचा वाद चाललाय. ब्रह्मदेव विष्णू भगवंताला सांगत होते मी तुमच्यापेक्षा मोठा आहे. विष्णू भगवंत म्हणतात कसं शक्य आहे? अहो तुमचा जन्म माझ्या नाभी कमळातून आहे, मग तुम्ही माझ्यापेक्षा मोठे कसं काय असू शकतात? पण ब्रह्मा ऐकायला तयार नाही. दोघांचा वाद चाललेला आहे. दोघांचा वाद चालला, मग यांचा न्याय करेल कोण? न्याय करण्यासाठी कोणीतरी मध्यस्थी असलं पाहिजे. मग ते शंकर भगवंत मतलब महादेवाकडे आले. महादेवाकडे आले आणि महादेवाला सांगितलं, देवा आमच्यात वाद आहे. म्हणे काय वाद आहे? ब्रह्मदेव सांगत होते, म्हणले मी विष्णू भगवंतापेक्षा पहिला आहे, म्हणले मी मोठा आहे. विष्णू भगवंत म्हणतात महादेवा तुम्हाला तर माहीतच आहे मोठं कोण आहे. आता ब्रह्मा ऐकायला तयार नाहीये, मग मग ब्रह्मदेव ऐकायला तयार नाही, म्हणून आता पर्याय व्यवस्था केली शंकर भगवंतांना. महादेवानं काय केलं? अग्निस्तंभ प्रगट केला. अग्निस्तंभ प्रगट केला आणि त्या अग्निस्तंभाला असं सांगितलं गेलं दोघं देवांना, ब्रह्मदेवालाही आणि विष्णुदेवालाही, कोणत्या तरी एका देवानं वरचं टोक आहे ना त्याला स्पर्श करून यायचं आणि कोणीतरी एकानं खालच्या टोकाला स्पर्श करायचा. आता ब्रह्मदेव म्हणले मी खालती जाणार नाही, वरच्या टोकाचा मी अंत घेऊन येतो. ब्रह्मदेवानं होकार दिल्याच्या नंतर विष्णू भगवंत म्हणले मला काय अडचण नाही, मला कुठेही पाठवलं जमतंय. आता विष्णू भगवंत खालच्या तळाला जात होते, तळाशी जात होते, एवढे खाली उतरले तरी खालचा तळ सापडत नाही. विष्णू भगवंताला वाटलं की आता काय खरं नाही, आपल्याला काही तळ सापडत नाही, म्हणून वरती यायला सुरुवात केली आणि येऊन महादेवाजवळ बसले. आता तिकडे ब्रह्मदेव पण वरचा टोक बघण्यासाठी वरच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न चालू होते, पण वरचा टोक सापडतच नाही. वरून केतकी पडला. केतकी एक फूल होतं, त्याला केतकीला आपण काय म्हणतात? केतकीला कसलं फूल म्हणतात तुम्ही? केवडा बिवडा म्हणतच होती ना? नाही, जाऊ दे बा, आपला बापनं काय जाय मी तिथला मग काय काय सांगतो. केतकी केतकीवरून येत होती. आता केतकीला मा ब्रह्मदेवा आपलं हां ब्रह्मदेवानं सांगितलं, म्हणले केतकी माझं एक काम कर. म्हणे काय? म्हणली अग्निस्तंभाचा वरचा टोक अजून किती लांब आहे? केतकीनं सांगितलं, म्हणले मलाच माहित नाही, कारण मला अजून अंत सापडलेला नाही म्हणले त्याचा. मग मग ब्रह्मदेवानं केतकीला सांगितलं माझं थोडंसं काम करशील का? म्हणला काय? फक्त महादेवाकडे जाऊन एवढं सांगायचं की वरच्या टोकापर्यंत ब्रह्मदेव आले होते, एवढं खोटं बोलायचे. केतकी म्हणले हा हरकत नाही, बोलतो म्हणले. आता नेमकंच ब्रह्मदेवाकडे दोघं देव गेले, विष्णू भगवंत आणि महादेवाकडे ब्रह्मदेव आणि विष्णुदेव दोघंही गेले. गेल्याच्या नंतर देवाला सांगायला लागले, आम्ही जाऊन आलो. महादेवानं विचारलं खरं खरं सांगा, विष्णू भगवंताला विचारलं तुम्ही खालच्या टोकापर्यंत गेलात का? विष्णू भगवंतानं सांगितलं खालच्या टोकापर्यंत जाणं जाऊ द्या, मी अर्ध्यावर जाईपर्यंतच मी थकलो म्हणले, खाली किती अंतरावर जावं लागेल मलाच माहीत नाही, म्हणून मी अर्ध्यातून फिरून आलो, मी खालचा टोक बघितलंच नाही.
विष्णुदेवाने जे रिअल होतं, खरं होतं ते सांगून दिलं. आता ब्रह्माला विचारलं, म्हणले तुम्ही वरच्या टोकापर्यंत गेलता का? ब्रह्मदेवानं सांगितलं वरच्या टोकापर्यंत जाऊन आलो आणि पुरावा पाहिजे असेल तर केतकीला विचारा. केतकीला विचारलं, म्हणले तुम्ही बघितलं का? म्हणला हो. केतकीही खोटं बोलले. महादेवाच्या लक्षात आलं की ब्रह्मदेव खोटं बोलतोच आहे, पण ब्रह्मदेवाच्या सोबत केतकी सुद्धा खोटं बोलते. आणि बघा बरं का, काही काही लोक खोटं बोलायला एवढे माहीर असतात ना, सहज सहज खोटं बोलतात. काही काही लोक गरमान गरमा पैसा उपाट देतच तरी नाही म्हणे पडतं. तुमना माहित नाही ना तसं कोणी? हां बरं आहे, बटा बाया बटा दादा चांगला बसेलेत बा. काही काही लोकांना असं वाटतं मी जे करतोय ना लोक माझ्याकडे बघत नाही. अरे भैया, समाजाच्या नजरेत धूर झोकणं सोपं आहे, लोकांच्या नजरेत धूर झोकणं सोपं आहे, पण भगवंताच्या नजरेत नाही हो. तो कोणत्याही कसल्याही कोपऱ्यात बघून घेतो. त्याच्यासाठी मला तुम्हाला एक उदाहरण द्यायला आवडेल. हां, हे चिंतन मांडतो ना तर मला सांगायला आवडतं. हॉस्टेलमधले तीस विद्यार्थी होते. मयूर बाबा, मनोज बाबा, विद्यार्थी होते तीस. बोर्डिंग सुप्रिटेंडंटने प्रत्येक पोराला मकर संक्रांतीचा एक एक लाडू दिला. सांगितलं, बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. आता तीस विद्यार्थ्यांना तीस लाडू दिले. ज्याच्या त्याच्या परीनं जो तो कोणी शेरीत मोरीत कानात कोपऱ्यात जाऊन ते लाडू खाऊन आले. दुपारची हजेरी घेतली बोर्डिंग सुप्रिटेंडंटने हॉस्टेलच्या पोरांची. सकाळी तीस विद्यार्थी होते, पण आता मोजले तर एकोणतीसच भरतायत. म्हणले एक कोण गैरहजर आहे. मग नेमकं बाडूचा पता नाही आहे. म्हणले का रे बाडू कुठे गेला? म्हणले सर आम्हालाच माहिती नाही बाडू कुठे गेला म्हणून. आता बाडूला दुपार झाली तोपर्यंत बाडू येत नाही, संध्याकाळ झाली बाडूचा पता नाही. ते बोर्डिंग सुप्रिटेंडंट घाबरायला लागले. म्हणले कुठे गेला असन पोरग? आता एवढे घाबरायला लागले, नेमकं पाच साडेपाच वाजेच्या दरम्यान ते बाडू आला ना रूमच्या बाहेर आणि गुरुजींना सांगायला लागलं, मे I coming गुरुजी? इकडे. का रे सकाळी नऊ दहा वाजेपासून गायब आहे बाड्या, तुला अक्कल आहे का? मी दिवसभरचा तुझी वाट बघायलो बेटा, पुन्हा का गेलतास? बाडू काहीच बोलत नाही. गुरुजींनी सांगितलं तू असं पुन्हा चूक करशील म्हणून तुला आता शिक्षा भोगावी लागेल. हात पुढे कर म्हणला, छडी घ्यावी लागल. त्यानं हात पुढे केला. गुरुजींनी दोन छड्या मारल्या. म्हणले आता दुसरा हात पुढे कर. आता दुसरा हात पुढे करायच्या वेळेस त्याच्या हातात काहीतरी वस्तू होती, ती वस्तू घेतली, निकडच्या हातात ठेवली आणि मग दुसरा हात पुढे केला. गुरुजींनी सांगितलं बेटा मला एक सांग ना, या हातातून त्या हातात तू काय ठेवलं? म्हणले काय नाही गुरुजी, मारा तुम्ही छडी. एले का तू हातातून या हातात काय घेतलं ते सांग. पोरगा बोलतच नाही. म्हणले तू जर दाखवलं नाही तर पुन्हा जास्तची शिक्षा भोगावी लागेल, दाखव. म्हणले काय या. पोरानं हात पुढे केला, त्या हातात लाडू होता. गुरुजींनी सांगितलं बाडू नऊ दहा वाजेपासून दिलेला लाडू अजून फिरवतोय, तू लाडू खाल्ला नाही लेका?
गुरुजी तुम्ही लाडू जेव्हा दिला ना तेव्हा असं सांगितलं होतं का बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा, लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. गुरुजी शेरी मोरी जाऊ द्या, कानाकोपरा जाऊ द्या, मी पार दर्या खोऱ्या पूर्ण अरण्य फिरून आलो, पण मला भूतलावर अशी जागाच दिसली नाही का जिथं माझा ब्रह्मांडाचा धनी मला बघत नाही, अशी जागाच नाही आहे. कोणतंही कृती करत असताना, कोणतंही काम करत असताना ब्रह्मांडाच्या धनीला, माझ्या कृष्ण भगवंताला, माझ्या कन्हैयाला डोळ्याच्या समोर घ्यायचं आणि मगच काम करायचं. कारण लोक नाही बघत पण जगाचा मालक बघतोय. एखादी मांजर दूध पिते का? मांजर दूध पिते ना, तिची दूध प्यायची पद्धतच अशी असते की ती डोळे बंद करून दूध पिते. ती डोळे बंद करून दूध पिते, तिला असं वाटस मना डोया बंद येत म्हणजे बटा जगना बंद येत. येडी डोया फक्त तुला आलेत, लोक तुला देखी राहणार, पण विषय असा शे तू आता ते दूधले उष्ट कर टाका असं बी वाचाडीन काय फायदा आहे म्हणे पेवदी राहणार. माझं म्हणणं कळतंय ना तुम्हाला? म्हणून कोणतंही काम करत असताना कोणतंही चूक आपल्याकडनं होऊ नये ही दक्षता घ्यायची, नाही तर भगवंत आपल्याला पाहतोय. आणि या अभंगातून तुम्हाला तेच मला सांगायचं आहे. हे शिवरात्रीचं महापर्व. आता शिवरात्रीमध्ये ते अग्निस्तंभ उभा होता. ब्रह्मदेव खोटं बोलल्याच्या नंतर महादेवानं सांगितलं तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलले, तुम्हाला आता मी शब्द देतो की भूतलावर तुमची पूजा होणार नाही, ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. कुठेतरी एक ठिकाणी मंदिर आहे पण आपल्या इकडे ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. आणि जी केतकी आहे का, केतकीचं फूल आजही ब्रह्मदेवा आपलं सॉरी महादेवाच्या पिंडवर ते फूल चढत नाही, कारण त्या फुलला सुद्धा शाप आहे, तू माझ्यासोबत खोटं बोललाय, माझ्या पूजेमध्ये तुला वापरलं जाणार नाही. जो देवाशी खोटं बोलतो तो देवाच्या कार्यात वापरला जात नाही, एवढं लक्षात ठेवायचं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय तुम्हा आपल्या जीवनात सांगता, भैया जन्माला आलाय ना तर आल्याचं सार्थक करून घे. सार्थक करणं म्हणजे काय? बंगला बांधून घेतला, शेती विकत घेतली, प्लॉट घेऊन घेतले, याला जीवनाचं सार्थक म्हणता येईल का? हे करू नका असं मी म्हणणार नाही, हे करू नका असंही म्हणणार नाही, पण हे करत असताना आपल्या खऱ्या भगवंताचा विसर पडला नाही पाहिजे, म्हणजे आपलं जीवन सक्सेस झालं. फॉर एक्झाम्पल, आता बसलेल्या महिला मातांना माझा प्रश्न असेल, माझ्या माया माझ्या बहिणींना, ताई तुम्ही जर का रक्षाबंधनला घरून निघालात, घरून निघालात जोपर्यंत भावाला राखी बांधायला निघालात, जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस झालेली नाही आहे. बरोबर आहे ना माया हो? तुम्ही घरून कशासाठी निघाले? तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी. जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही आहे. मग भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत सक्सेस नाही तुमची फेरी. मध्ये कितीही चुलत भाऊ, जीज भाऊ, मावस भाऊ कितला बी भेटू द्या, त्यांना राखी बांधू नका असं मी म्हणणार नाही, त्यांनाही राखी बांधा, ते पण नाराज नाही झाले पाहिजे. पण तुम्ही घरून निघाले होते कशासाठी? तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी. जोपर्यंत तुम्ही भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत मध्ये कितीही भेटणारे भाऊ असतील तर तुमची फेरी सक्सेस नाही आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? तसंच पुरुष मंडळींनाही सांगेल, जर तुम्ही बहिणीला घ्यायला गेलात बहिणीला घ्यायला गेलात जोपर्यंत बहिणीला घरी आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. उदाहरण म्हणून सांगेल, मधमा जर कधी माम बहिणी पोई बहिणी, आता सध्या माम बहिणीच नाही काय आवर्जून जातच तुम्ही, पण समजा बा त्या जास्त मागे राहायला जायलात ना, मला त्याच ना भाव नाही कडी राहणार. हां, तुम्ही आवर्जून जा शकता. हो, जाऊ नका असं मी म्हणत नाही, मधल्या नातेवाईकांना जरूर भेटा, पण तुम्ही घरून निघाले होते तुमच्या बहिणीला घ्यायला, जोपर्यंत बहिणीला आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. तद्वत तद्वत जोपर्यंत तुम्ही भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. मग मधले नातेवाईक जसं संसार असेल, इतर कोणतं कार्य असेल ते करा, करू नका असं मी म्हणणार नाही, तेही करा. कारण आमचे संत सांगतात संसारी असावे असोनी नसावे.
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
संसारी असावे असून नसावे,
संसारी असावे असून नसावे,
संसारी असावे असून नसावे,
संसारी असावे असून नसावे.
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
आता येऊयात मूळ मुद्द्यावर. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नाही का, हो, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, नाही का. हे आपलं काम आहे, ज्या कामासाठी आपण आलो त्याचा विसर पडला नाही पाहिजे. जसं की ज्या कामासाठी आलो ते काम झालंच नाही तर मग आपली फेरी सक्सेस नाही आहे. मग तसं की आपली का अर्धी हिंदी मिक्स, अर्धी हिंदी मिक्स रास आपली. आणि त्यामा एक म्हण आहे, जन्माला आला याला पाणी वाहू वाहू, बरोबर आहे ना? हां, मग आपण जोपर्यंत भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत आपली फेरी सक्सेस नाही. त्याच्यासाठी मला उदाहरण सांगायला आवडेल. एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला, एका बाईने नवऱ्याकडे, ए पोरा बस रे, एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला, नवऱ्याला सांगते का हो धनी, रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता बाजाराला. म्हणले मी उद्याच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही शे. बाई म्हणे का बरं तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? नवरा म्हणे ऐक ना, बाजार करणं एवढं सोपं नाही शे. पण बाई काय ऐके नाही. आणि तुम्हाला सांगतो बरं का, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. काय मत आहे मागचे दादा काकाश्री, काय मत आहे तुमचं? बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तीन लोकेशन समोर माणूसला हात टेकना पडस, बरोबर आहे ना? बाल हाट, जर तुम्ही नातूना हात धरीश नाही किंवा पोरगाना हात धरीश नाही, असं चौकमा निंग्यात नाईट ड्रेस आहे तुम्हाला खिसामा एक रुपया नाही किंवा धोतर आहे तुम्हाला खिसामा एक रुपया नाही शी, रस्ता तरी चालता चालता तुम्हाला पोरगानं जर लक्ष चाललं की टपरीवर किंवा दुकानावर, त्यांनी सांगा पप्पा बाबा मला की नाही वेफरचं पुडी पाहिजे, वेफरचं पॉकेट पाहिजे. तो बाप सांगस किंवा हाजला राहणार आजला सांग काहीच नाही बावड्या मन खिसामा काहीच नाही घर चाल रे, पुडी ली दे रे भो बावड्या मन खिसामा काहीच नाही शे रे, ली दे रे भो, नाही ते लोई पड बरं. बालहाट, तुमच्याकडे पैसा नसेल तरी तुम्हाला घेऊन दा घेऊन द्यावं लागेल. बालहाट, स्त्रीहाट. बाईने जर ठरायली ना आज काय बी करीश नाही मला माहेर जा नाही, जसं की नवरा बायको कितला का गोड बोलेत ना, पण बा नवरा थोडा बाहेर फिरायला घ्या, फिरीश नेऊ ना, फिरीश नेऊ नंतर बाईला विचारस काय कसं काय चालू आहे, पाणी लाईन मला पिवाले, पिल्या ना मग तो गल्लात पडेल माटवर पिल्या ना, तो सांगा रात ते खूप चांगलं वातावरण आहे, इथला मग काय बाधा होय ना तुले, माल काय वावशे, अरे तू नेमन सांग ना, काय नाही मन भाऊ जाय ना फोन येलो तर मन वंजी सांग राहीन ती तुमनी माईन तब्येत खराब शे, माय सांग राहीन ती मन अंडेरी एकदा वीसनी भेटी जावायला पाहिजे, मला आजच माहेर जा नाही. तो नवरा सांगत देख कपाशी ये चाल मजूर भेटे नाही, जेम ते मजूर भेटेले कपाशी येशील मग जायचो का बर आजच जासो ना. माणूस रावण्या करत बाई सांगस मी आजच जासो ना, तसा तसा मग माणूस संता मग दोन तीन कानपडा मा देस, तरी सुद्धा मन माय म्हणतं बुचडा वायसनी एकच सांगत बाळाला पैसा दी द्या, म्हणजे मार खायलो सुद्धा एकच रास मला जाणशे आणि नाविलाजे यासले देणंच पडत बाळाला पैसा, विलाज नाही, बरोबर आहे ना? बाबा सुद्धा म्हण राय ना भाऊ तुमना कवेटा आहे बटी दादा अवघडे. बालहाट, स्त्री हाट आणि जोगहाट. जोगहाट म्हणजे काय हो? ते साधू लोक फिरायचे पहिले बघा, नवनाथांचे ते साधू फिरायचे ना, हा ते ते पेटी वगैरे असायचे त्यांच्याकडे, ते भजन गायचे, हे हरि ओम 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 हरि ओम. ते साधू महात्मा गलीतून येत होता. एक दादानं बघितलं, याच्या लक्षात आलं की हा साधू येतोय म्हणजे हा नक्कीच पाच दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये मागेनच बुवा. पण इथला राग मध्ये का ना की हा साधूने आपल्याकडे काहीच मागायला नाही पाहिजे, असा बजेट मोठा हो भाऊ. साधू महात्मा आला, हा भाऊ ओट्यावरनं बघत होता साधूकडे रागात, याला वाटत होतं की मी इथला राग मध्ये साधू म्हण राग देखील पैसे जायला पाहिजे मला बिगर विचारानं. हा भाऊ राग मध्ये केला नेमका साधू जोडे ना यान दारमाईश याला सांगत भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो भैया.
आता मला सांगा, त्याला दिलदार म्हणेल त्याला नीच बनायला चालेल का ते? हा, आता त्याला थोडी स्माईल द्यावी लागली, हसावं लागलं. हा ते साधूने अंदाज लावली ना, हसना म्हणजे फसना बुवा. ते ते साधू बाबाने सांगितलं, भैया तू बहुत दिलदार दिखता, पूरा मालेगांव घूम के आया बेटा, पर किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिखता है बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है. मग आपल्या असं वाटत अहो आपल्या इथला चांगला मन राय ना भो, मग चान पाणी करता काय आपण नीच बनाना त्याला बोलायला तसा या बाबावर. मग बाबा वर वट्टावर नका, मग सुरू करत, भैया तू तो बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फसाते हैं. हा हो बाबा खरं आहे हो भाई, आम नाजूजी नीचे तो. आणि प्रत्येक माणूसला असं वाटत मला कोणतर फसाड राय ना बुवा असं, भले तुम नका दुसरा वावर मग बांध चालना जायना तरी असं वाटत मन वावरतं तर निघ राय ना असं. खरं आहे का नाही? हो, तुम्ही दुसरा प्लॉट माका बीम टाकले तर नाही तरी असं वाटत की अजून फुटभर जागा म्हणतं ती राही गेली. कारण माणसाला स्वार्थ सुटत नाही. दोष स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला अजिबात दिसत नाही, बरोबर आहे ना? स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला दिसत नाही, म्हणून प्रत्येक माणूसला असं वाटत की मला कोणतरी फसाड राय ना. काही काही लोक तिथला शहाणा राहतच ना. एक भाऊ मंजोडी हो ना, माल म्हणे रविकिरण बाबा म्हणतं काय, म्हणे महाराज म्हणतं काय, बाई म्हणे आमना गाव पुरं नीचे म्हणे महाराज. म्हणतं काय गोष्ट करा ना दादा. हा म्हणे महाराज अख्खं गाव नीचे म्हणे आमनं. <laughs> म्हणता अख्खं गाव नीचे, तू बी ती नीचच होईनार भाऊ. अख्खं गाव नीचे म्हणल्यावर तुला एकला चांगलं बनाल कसं काय चालीन, त्याच गावामध्ये तू बी राहस ना. काही काही लोक लय भारी असतात, हुशारीनं बोलायला जातात. हो विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा काय सांगत होतो मी, काही काही लोक बोलायला लय चतुर असतात नाही का. म्हणे बडगाव बडगाव नालायक शे, बडगाव जर नालायक राहीन ते नालायक, अख्खं गाव नालायक नाही तू एकला कसं काय चांगला राहू शकस, अख्खं गाव नालायक ते तू पण नालायक नाही का. काही काही लोक हुशार असतात आणि ते साधू महात्मा इतके भारी फसवतात ना, इतके भारी फसवतात. या माणसेसले जरा फसाणं सोपं अवघडच असते असले, या बहिणीसले ते तवच अटकायला येतात त्या काय त्या ते गाडीमा बोट जाते तर काय देखील राहणार. हो म्हणा बापरे, मी इथला जीव थोडी सांग राहिलो तुम्ही. हो म्हणा बापरे, बयान फुंदाशे रे बोहाटे. मी आराय मारी मारी सांग राहिलो त्या आईन त्या जाई ना त्यातले जाऊ द्या.
ऐका, मानचेसले त्यासले ना, मानचेसले शिशे मग उतार आले बाटले मग उताराला गैरा टाइम लागस, पण या बहिणीसले तो पसाडी निघ जातात. हो, यासले थोडा टाइम लागस. या बहिणीसले फक्त त्या साधूसनी इथलं सांगायला पाहिजे, ताई तुझ्या पायाची माती उचलली या, तुझ्या साडीचा पदर कापलेला, तुझे केस कापलेले, तुझ्यावर करणी केलेली. <laughs> अहो माय खरंच मजाने जुई गो माय म्हणतो बे दप्पल काय बी ढिल्ला व्हायला लागेल. मागे टाकेल होती ना साडी आई मागली नाहीस कापाव हो माय पदर ना बरं नको इना सत्यानाश होई जा. काय घेणं नाही देणं नाही, बरोबर आहे की नाही? हो, इथलं सोपं रास तुमनं जाऊ द्या म्हणा घरना किस्साशे म्हणे स्वतःनीच वहिनी बनाय ना व्हिडिओ अवघर किडा पाडस मामानाथ पोरे आहेत. मन वहिनी सिंगल खुर्चीवर बसूच नाही शकस, तीन चार खुर्च्या एरा एरमा टाकण्या पडती तो बसाडना पडस, म्हणजे अंदाज लायल्या कशी होईन बा असं. तरी एक रोज फिरी होऊन मी तर ताईन गाडी दार मलाही मन वहिनी रड राहते. म्हणतो वहिनी काय वहिनी का बरं रडणार म्हणतो, काय नाही भाऊ म्हणे एक बाबा येलो होता म्हणे. म्हणतो काय होई गे? तो बाबा सांगे बहीण तुला करणी कर दिले त्या माशी वैरायनी. ओ वहिनजी दुनियाभर ना गार आहे तो, तू अशी नाही वैरायनी पंधरा खुर्च्या मोठा केले तू, आखो कितल्याक मोळस म्हणजे नुसतं सांगा न कामशे. हो, तुमले ते तवेच ते दोन चार आदला गवतो गुंडायले जातं तुम्हाला पाहिजे. हो, त्या माणसाला सांगितलं भैया आप बहुत दिलदार दिखते हो भैया, पर तुझे तेरे ही लोग फसाते. हा ओ बाबा खरे. मग थोडं पटाडता पटाडता चहा बनस तिथला टाइम माव सांगत भैया पूरा गांव घूम के आया, पूरा मालेगांव घूम के आया, किसी के पास से एक रुपया नहीं लिया, पर तू बहुत दिलदार दिखता है बेटा, एक काम करेगा? सांगा ना बाबा. कछु नहीं बेटा, हम साधु लोग नर्मदा परिक्रमा लगा रहे हैं, हम साधु लोगों को कुछ भोजन देगा? हा ते आपले काय साधा लोक आज वाटत भोजन देणं काही विशेष नाही भाऊ, दहा वीस लोकांना जेवण नाही का, आपलं घरनी तोरणी जाय रास, घरना गहू दयलच राहतात आदलं दोन आदलं, बरोबर आहे ना? हो, आदलं दोन आदलं गहू दयल रास घरनी तोरणी जायचे. हो, आणि राहिनी गोष्ट ते मोदी साहेबच ना उपकार आहे, तांदूळ भरपूर गरमा पडेलच येत. हा तांदूळ उन्हात का मला सांगा ना आवडस. मला खरंच मायच्यान कधी मला राजकारण काही समजत नाही, पण बिचारा मोदी साहेबच ना तांदूळ बारामा बलता उपकार जायला, इथला उपकार जायलात ना. पहिले तांदूळ खावायला भेटत नाही, खिचडी खावायला भेटे नाही, खिचडीच ना खिचडी जर बनवणी पहिले पाहुणचार राय खिचडी ना मयूर बाबा खिचडी ना पाहुणचार राय, जर कोण पाहुणा होणार ना खिचडीन तयन जर काढा ना ते मोठा पाहुणचार म्हणत पहिले लोके, ऐकले मी दाखलपणे. हो, आणि जर कधी पाहून आवनात खिचडी बनवाय गी तर घरमाना कोणीतरी एकच सदस्य जेवायला बसाडेत का ब खिचडी खुटी नको जाऊ, तांदूळच राहत नाही तवय, इतका तुटवडा होता. हो, तांदूळनी खिचडी खावाले घरमाना पाहुणाच ना संगे एकच सदस्य बसाडना पडे, इतका तुटवडा होता तांदूळच ना. आता इथला नेतात पिठी जायले ना, संध्याकाळी कुकरनी शिट्टी वाजनी रे वाजनी असा जीव करस पडा रे पंधरा रे, ओ म्हणा बाप रे, ओ भाऊ आज बी खिचडी दडकाय रे आई बहिणी. बाकी नाशनी बोलानी हिंमत होत नाही ना बायकोले, बायकोल बोलानी हिंमत होत नाही. या काय करता संध्याकाळी खिचडीची कुकरनी शिट्टी वाजनी का लय गोदडले गोदडले टाक म्हणा अंगोर दक मजाना जीव कराना थरक बी भराय राय ना, सर्दी बी होई गई, बेमार बी होई गई, खाशी बी होई गई माले बट एकच रे आप्पा तू असा बेम काय निघत का सांग राय ना. जका बहिणी म्हण या भाऊशनी तुमले सांगानी हिंमत होत नाही, मी तुम्हाला पाय पडस थोडा खिचडीना दामा बंद कर द्या थोडासा. तुम्ही बोलता दामा धरेले संध्याकाळ होईनी का नवरा असा कॉटवर खुर्चीवर बडेल राय ना का सुरू कर देते माय हो, वातावरण बी काय गंध आहे माय, कंबर बी ठणकी राय ना, डोकसं बी दुखी राय ना, का माय खिचडी टाक देऊ हो माय. आई माडीतून खिचडीन परसादे चांगला पोऱ्या लद लद होई ग्यात बटा, ताकदच राय नाही पोरेस मा, हा बडा मजा ना होई ग्यात. पहिला म्हातारा असा दांडगल्ला राहत आवत ना बैल जर चाले ना त्याला एक गोदामा बसाड देत असा म्हातारा राहत पहिला. हा ते पोरेस मा ताकद राहिनी नाही, खावाले चांगलं देतत नाही तुम्ही. पहिला म्हातारा आहे ना जर भाजी सरी जाय ना माहिती असले ना असं मॅगी न फॅगी नाही बनाय ती, ओ मॅगीवाले माया सोन असं मॅगी फॅगी नाही, पोळी चुरी टाकेत, भाकर चुरी टाकेत, त्यावर तेल टाक देत, गुळ चुरी देत, गुई तेल ना खाला खाय रे भाऊ. असा दांडगल्ला म्हातारा होता. दर्जामा जर चार क्विंटल ना बी दगड परेल राय ना असा अल्लर उचलून मागे फेक देत, असा दांडगल्ला म्हातारा होता. आणि आता आपला पोरे हमना दोंडाचा मग एक तेवीस वरीस ना पोऱ्यानं हात मोड झाला होता, गयामा पाटा गुंडाई गुंडाई फिरांता म्हणता बावड्या काय होई गे रे, काय नाही म्हणे महाराज हात मोडी घ्या. म्हणतो कस काय रे, काय नाही म्हणे महाराज मागे तीन बकरीन गोमाल देणं मरतता नाही अंडे ना गंदा पटार बकरीन गोमाल देणं हात मोडले ना तुम्ही वायबार केंद्राने बहानड सुरूत ना खावाले चांगलं राही नाही, चांगलं खावाडत जाऊ बहिणी सोन बोलता सत्यानाश करणार लावा तुम्ही खिचडी परसादे. हम्म पहिला म्हातारा असा बारी बारी काय आहेत अजून सुद्धा त्याच ना चेहरावर ना तेच दकीने आपल्याला आज देतच तीस पस्तीस वरीसने वयमा. हा आज बी म्हातारा साठ वरीसना म्हातारा आपली जिरावस सत्तर वरीसना म्हातारा असं जे पहिलं खायल. हा ते खावायला चांगलं भेटत नाही. बोलू नका बोलू नका, ए राजा ए पिलू ए राजा बोलू नको रे, ओ भाऊ लय रे तू दाढी धरत नको रे भाऊ. कोण बोललाय ना आता बोललाय ना, नका बहिणी तुम्ही बी नका बोला हो म्हण्या सोन चिडी सोन नका किडा पाडा हो बहिणी सोन.
पहिलेच बट उजडेल निघत वाट राय ना माले. मी जेमतेम येले फशी जायले अशी वाट राय ना पहिली धाव अख्खा वरीस मा माल डायरेक्ट असा दरी लय निघत वाट राय ना माले, काही सुधरी राय ना नाही माले. पण आता मग काय ना तुम्हाला एकच राय ना फक्त माले ते फसाडी देण रे. हा इथलं माहिती आहे रविकिरण महाराज नाव आहे की लोक ही जातच बा, पण ते येवायला पाहिजे. पण तरी तुम्हाला मानले बरं आहे नाही पेक्षा मग काय म्हणा ना नाही का. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.